साहित्यरत्न लोकशाहीर सत्यशोधक आण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंती समापनानिमित्त दिनांक 31 ऑगस्ट 2024 साठेनगर, माणिकपेठ, अक्कलकोट येथे फकीरा दलाच्या वतीने डॉ.बाबासाहेब आंबेडकर प्रेरित सत्यशोधक आण्णाभाऊ साठे ग्रंथालय व अभ्यासिका केंद्राची सुरुवात करून नाविन्यपूर्ण उपक्रमाद्वारे अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रथमेश मेहत्रे, API Bagav, ज्येष्ठ समाजसेवक युवराज पवार, नगरसेवक सद्दाम शेरीकर, RPI तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, ज्येष्ठ समाजसेवक निवृत्ती पारखे, पुतळाबाई क्षीरसागर, किसन जाधव, ताराबाई क्षीरसागर, संदीप बाळा मडिखांबे, आशिष राहुल ढोबळे, रशीद किसके, रिंकू धस जाधवर, मोहसिन मोकाशी, सोहेल फराज, समीर शेख, मोहम्मद चिकलगार, बुडन तांबोळी, सुरेश सोनकांबळे, अंबादास शिंगे, हर्षवर्धन देडे आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.